जामखेड येथील तहसील कार्यालय व नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आज दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यानच्या तिरंगा यात्रा रॅलीने हर घर तिरंगा अभियानाची सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने जामखेड शहरात भव्य अशा 75 मीटर तिरंगा ध्वजाची रॅली काढण्यात आली. यावेळी 17 महाराष्ट्र बटालियनचे एनसीसी कॅडेट्सने हातात धरलेला तिरंगा जामखेडकरांचे लक्ष वेधून घेत होता. या तिरंगा यात्रेचे उद्घाटन जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांनी केले, तर पोलीस निरीक्षक महेश पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, शिवनेरी अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे, सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, नागेश विद्यालयाचे मुख्याध्यापक बी के मडके, लनावसिंग विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीकांत होसिंग, नायब तहसीलदार मनोज भोसेकर, निवडणूक नायब तहसीलदार संजय काळे, महसूल नायब तहसीलदार विजय इंगळे, मंडळ अधिकारी प्रशांत माने, प्राचार्य एम एल डोंगरे, एनसीसीचे captain Gautam Kelkar, second officer Anil Dede, third officer Mayur Bhosale, तलाठी विश्वजित चौगुले, शिक्षक वृंद, आजी माजी सैनिक, ग्रामस्थ, एनसीसी कॅडेट, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या तिरंगा यात्रेत जामखेड महाविद्यालय, नैनावसिंग विद्यालय, श्री नागेश विद्यालय, एनसीसी कॅडेट, तहसील कार्यालय, नगर परिषद, पोलीस विभाग, पत्रकार तसेच शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. ही रॅली तहसील कार्यालय, खल्ला चौक, तपनेश्वर रोड, ढवळे किराणा कॉर्नर, श्री नागेश विद्यालय, आदित्य मंगल कार्यालय, बीड रोड, बीड रोड कॉर्नर, तहसील कार्यालय या मार्गावर काढण्यात आली. यावेळी दिलेल्या हर घर तिरंगा, भारत माता की जय, जय जवान जय किसान या घोषणाने जामखेड परिसर दुमदुमून निघाला. यावेळी ठिकठिकाणी ग्रामस्थांनी तिरंगा ध्वजास मानवंदना दिली. शहीद जवान गणेश भोसले प्रतिष्ठानच्या वतीने हा 75 मीटर तिरंगा देण्यात आला होता. शेवटी कार्यक्रमाचा शेवट राष्ट्रगीताने करण्यात आला.
हर घर तिरंगा या मोहिमेच्या अनुषंगानं जामखेड तालुक्यामध्ये दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान विविध उपक्रमांचं आयोजन प्रशासन आणि लोकसहभागातून करण्यात आलेलं आहे. याचा आजचा पहिला दिवस होता. यामध्ये आम्ही आज तिरंगा यात्रा व रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विशेष आकर्षण आजच्या रॅलीचं होतं. आमचा 75 मीटरचा तिरंगा घेऊन आमचे सर्व शाळातील विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले होते. असाच प्रकारचा उपक्रम उद्या सायकल रॅली आणि मोटरसायकल रॅलीचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हे पण शहरामधून आपण रॅली आयोजित केलेली आहे. याच प्रकारे रविवारी सकाळी 8 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. असं प्रत्येक दिवशी उपक्रम, वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. 12 तारखेला शपथ घेण्याचा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये दिनांक 13, 14 आणि 15 या 3 दिवशी सर्व नागरिकांनी आपल्या प्रत्येक घरावरती झेंडा लावण्याबाबत प्रतिज्ञा घेणार आहोत आणि दिनांक 15 ऑगस्ट रोजी आपलं ध्वजारोहण केल्यानंतर या सर्व उपक्रमांची सांगता होणार आहे. या ठिकाणी मी सर्व तालुक्यातील नागरिकांना, सर्व स्वयंसेवी संस्था, सर्व विद्यार्थी या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं आणि आपला हा कार्यक्रम यशस्वी करावा.
तिरंगा! हर घर तिरंगा! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा! भारत माता की वंदे!